आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
जय भीम, जय महाराष्ट्र. मी रिपब्लिकन सेना ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष या नात्याने तमाम जनतेला व उल्हासनगरच्या सर्व रहिवाशांना पंधरा ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा मनापासून देत आहे. आपल्या प्रसारमाध्यमातून मी तमाम जनतेला व सर्व नागरिकांना एवढंच सांगू इच्छितो की तिरंगा हा ध्वज आपल्या देशाची आन बान शान आहे. तर आपण ज्यावेळी तो तिरंगा घेतो त्यावेळी आपण आपल्या गाडीला, मोटरसायकलला, सायकलला किंवा इतर ठिकाणी आपण तो कॅरी करत असताना त्याची विटंबना होऊ नये, तो रस्त्यावर पडू नये, त्याचा अपमान होऊ नये याची पुरेपूर काळजी घेण्यात यावी. जर कुठं तो पडलेला असेल तर तो उचलून त्याचा सन्मानपूर्वक अशा ठिकाणी ठेवा की जेणेकरून त्याची विटंबना होऊ नये. या माध्यमातून मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की तिरंगा हा आपला हा शान आहे, आपल्या देशाची आन बान शान आहे, म्हणून त्याची तुम्ही निगा राखा. तिरंग्याचा कुठल्याही प्रकारचा अवमान अपमान होऊ नये याची तुम्ही दक्षता घ्या, हे मी तुम्हाला इच्छितो सांगू इच्छितो.